हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे भिंतीवरचे रक्त. गावातल्या एका जुन्या घराची ही गोष्ट. त्या घरात मोठं कुटुंब राहत होतं. घराच्या एका खोलीतली भिंत मात्र सगळ्यांच्या लक्षात राहिली. कारण त्या भिंतीवर एक विचित्र प्रकार होत असे. पुसून टाकलं तरी वारंवार लालसर रक्ताचे ठसे परत दिसू लागत. सुरुवातीला हे कुणालाच खरं वाटेना. पण जसजसे दिवस गेले तसतसे या भिंतीमागचं रहस्य उलगडायला लागलं आणि त्या कुटुंबाचं आयुष्य कायमचं बदलून गेलं. पाटील कुटुंब गावात मानाचं होतं. वडील रामचंद्र पाटील, त्यांची पत्नी, दोन मुलं आणि सूनबाई असं कुटुंब होतं. जुनं घर, मोठं अंगण, वाड्यासारख्या खोल्या. एकदा घर साफ करताना सून माया हिने अचानक भिंतीवर लालसर डाग पाहिला. "आई, बघा ना, हा डाग काय आहे?" ती घाबरलेल्या स्वरात म्हणाली. आईने झटकन कपडा घेतला आणि डाग पुसून काढला. पण दुसऱ्या दिवशी तोच डाग पुन्हा दिसला. घरातले सगळे दचकले. "भिंतीतून डाग कसे येऊ शकतात?" मुलगा अमित म्हणाला. माया रोज तो डाग पुसत असे. पण प्रत्येक वेळेला तो डाग परत दिसे. अगदी ताज्या रक्तासारखा लालसर रंग. शेजारी गावकरी बोलू लागले, "त्या घरात काहीतरी आहे. पूर्वीही तिथे कुणाचा खून झाला होता बहुतेक." कुटुंबाच्या मनात भीती पसरली. अमित शहरातून एक इंजिनिअर मित्र घरी घेऊन आला. तो भिंत तपासायला लागला. त्याने सांगितलं, "हे ओलसरपणामुळे रंग बदलतोय बहुतेक. पण इतका लालसर रंग नैसर्गिक नाही." त्याने भिंतीत छिद्र पाडून तपासायला घेतलं. आत माती, चुन्याचा थर, पण काहीतरी वेगळा वास येत होता, जणू जुन्या रक्ताचा. "इथे काहीतरी दडलंय," मित्र म्हणाला. रामचंद्र पाटलांच्या वडिलांनी, गंगाधर पाटलांनी हे घर बांधलं होतं. गावातल्या लोकांनी सांगितलं. त्या काळी गंगाधर पाटील फार कठोर माणूस होता. शेतावर कामगारांना खूप त्रास द्यायचा. एकदा एका कामगाराचा मृत्यू झाला होता, पण ती गोष्ट कुणी फार मोठी करून बोलली नाही. मुलांच्या मनात संशय वाढला. "काय तो मृत्यू अपघात नव्हता?" अमितने स्वतःला विचारलं. रात्र झाली की भिंतीजवळून जाताना माया घाबरू लागली.
तिला कधी कधी कुजबुज ऐकू येई, जणू कोणीतरी भिंतीतून बोलतंय. एकदा तिने स्पष्ट पाहिलं. भिंतीवर लाल रंगाचा डाग वाढत वाढत हाताच्या ठशात बदलला. ती ओरडली. सगळे धावत गेले, पण कुणालाच काहीच दिसेना. अमितने गावच्या जुन्या नोंदी पाहिल्या. त्यात स्पष्ट लिहिलं होतं, गंगाधर पाटलांच्या घरातल्या एका कामगाराचा मृत्यू झाल्यावर त्याची चौकशी कधीच झाली नाही. उलट त्याला अपघात दाखवून प्रकरण दाबलं गेलं. त्या कामगाराचं नाव होतं शंकर. लोक म्हणाले, शंकर गायब झाल्यानंतर त्याच्या कुटुंबाचे फार हाल झाले. तो शेवटचं पाटलांच्या घरातच दिसला होता. एके रात्री अमितने ठरवलं की भिंतीमागे काय आहे ते पाहायचंच. त्याने हातोडा मारून भिंत फोडायला सुरुवात केली. भिंतीचा थर फुटताच आतून काळसर हाडं आणि फाटकी कपडे बाहेर पडले. सगळ्यांचे चेहरे पांढरे झाले. तो मानवी सांगाडा होता. रामचंद्र पाटील स्वतःचं डोकं धरून बसले. हे माझे वडील, त्यांनीच. सत्य उघडलं. गंगाधर पाटलांनी कामगार शंकराचा खून करून त्याला भिंतीत बुजवून टाकलं होतं. त्याचं रक्त भिंतीत शोषलं गेलं होतं, म्हणूनच ते ठसे वारंवार दिसत होते. अमितने ठामपणे सांगितलं, हे हाडं आपण शंकराच्या कुटुंबाला देऊन अंत्यसंस्कार करू. त्यांची आत्मा शांती शोधतेय. गावातल्या लोकांसमोर सत्य सांगितलं. लोक हादरले, पण त्यांनी पाटील कुटुंबाला दोष न देता न्याय दिल्याबद्दल कौतुक केलं. शंकरच्या कुटुंबाने डोळ्यात पाणी आणून त्याला अंत्यसंस्कार केले. त्या रात्रीनंतर भिंतीवर कधीही रक्ताचे ठसे दिसले नाहीत. माया म्हणाली, आत्म्याला शांती मिळाली. आता हे घर खरंच आपलं घर झालंय. रामचंद्र पाटील मात्र आयुष्यभर अपराधी भावनेने जगले. पण सत्य बाहेर आलं आणि न्याय झाल्यामुळे शंकराची कहाणी गावात कायमची अमर झाली.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.